माय बाप हे हंबरडा फोडीत.
माय बाप हे हंबरडा फोडीत.
हरणी धेनू समान रे हरणी धेनू समान अक्रूरा
नको नेऊ भगवान अक्रूरा नको नेऊ भगवान नको नेऊ भगवान अक्रूरा नको नेऊ भगवान.
अक्रूरा वृंदावनीच्या लोकजनाना दे एवढे जीवदान, दे एवढे जीवदान अक्रूरा नको नेऊ भगवान, नको नेऊ भगवान अक्रूरा. कुठं ऐकतो अक्रूर? रथी चढले वनमाळी आकांत गोकुळी, भूमी पडल्या ब्रजनारी कोण त्या सांभाळी. नयनीच्या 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 उदकाने भिजली धरणी. परमात्मा निघून गेले. एका जनार्दनी रथ गेला निघून, निघून गेला रथ. भावविभोर झालेल्या गोपी परत वळून त्या गोकुळाकडे आता बघायचं नाही. का? कारण तिकडे विरह आहे, तिकडे यातना आहे, तिकडे दुःख आहे. परमात्मा मथुरेत पोहोचणार. अनेक गोष्टींचं काकांना रस्त्याने आपलं कथन करत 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 एक भागवताचं सत्रच देवानं अक्रूर काकांना सांगितलं आणि मथुरेमध्ये परमात्म्याचं खूप मोठं स्वागत मथुरावासियांनी केलं. आपण एक अगदी 2 मिनिट भजन करूया, मथुरेतलं स्वागत बघूया आणि देवाचा विवाह सोहळा लावूया.
प्यारा मोहन हो.
प्यारा मोहन दिल में बिठाया करो, कृष्ण गोविंद गोविंद गाया करो, कृष्ण गोविंद गोविंद गाया करो.
प्यारा मोहन दिल में बिठाया करो, प्यारा मोहन दिल में बिठाया करो, कृष्ण गोविंद गोविंद गाया करो, कृष्ण गोविंद गोविंद गाया करो.
प्यारा मोहन मोहन प्यारा मोहन मोहन प्यारा मोहन दिल में बिठाया करो, प्यारा मोहन दिल में बिठाया करो, कृष्ण गोविंद गोविंद गाया करो, कृष्ण गोविंद गोविंद गाया करो.
प्यारा मोहन मोहन प्यारा मोहन दिल में बिठाया करो, कृष्ण गोविंद गोविंद गाया करो, कृष्ण गोविंद गोविंद गाया करो.
कृष्ण गोविंद गोविंद गाया करो,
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 कृष्ण गोविंद गोविंद गाया करो.
प्यारा मोहन मोहन प्यारा मोहन मोहन प्यारा मोहन दिल में बिठाया करो, प्यारा मोहन दिल में बिठाया करो. कृष्ण गोविंद गोविंद गाया करो, कृष्ण गोविंद गोविंद गाया करो, कृष्ण गोविंद
गोविंद गाया करो.
गोपाल कृष्ण भगवान
की जय.
काय स्वागत झालेलं आहे देवाचं, कोणी कोणी केलेलं आहे विस्तारानं जरी पाहता येत नसलं तरी पहिलं स्वागत कुब्जेने परमात्म्याचं केलं. तुका म्हणे कुब्जा दासी रूपरासी हीन कळा. दिसायला ती तीन ठिकाणी वाकडी होती, ती कंसाला उठणं लावायला चाललेली. परमात्म्याने तिला थांबवलं. का ग कुठं चालली? ही कंसाला उठणं लावायला चालली. आम्हाला लाव, लावशील? हे सुंदरी सांग ना, लावशील का? ते म्हणे मी इतकी कुरूप आहे दिसायला आणि मला सुंदरी म्हणता? तू खूप छान आहे दिसायला, तुझं रूप खरंच सुंदर आहे. परमात्म्याने तिच्या पायावरती पाय ठेवले, हनवटीला धरलं आणि तीन ठिकाणी वाकडी असलेली कुब्जा परमात्म्याने देखणी बनवली, सुंदर बनवली. मथुरेमध्ये या गोष्टीची, या कथेची चर्चा झाली की ती कुब्जा दिसायला सुंदर झाली, दिसायला सुंदर झाली. इतर महिला म्हटल्या बरं झालं, ब्युटी पार्लरचा खर्च वाचला आपला, जायचं आणि त्याच्या पाया पडून यायचं, दिसायला सुंदर. सगळ्या गोपाळांना घेऊन परमात्मा एका शिंपी बाबाकडे गेले. गोपाळ समवेत होते. सांगितलं यांना कपडे शिवून द्या लगेचच्या लगेच, ताबडतोब. त्यांनी ऐकलं, गोपाळांना कपडे शिवून दिले, देवाना आशीर्वाद दिला. कलियुगात तुमचा धंदा जोरात, कपड्यापेक्षा शिलाईचा भाव जास्त, देवाचा आशीर्वाद आहे. पुढे नंद बाबा विश्रांती करता गेले आणि परमात्मा मात्र संपूर्ण मथुरा नगरी पाहायची. अनेकांनी स्वागत केलं. कुवलया पीड नावाचा हत्ती पाठवला. आल्या आल्याच देवाच्या स्वागताला. त्याला दारू पाजलेली होती. 10,000 हत्तीचं बळ होतं त्याच्यात. जरासंधाने कंसाच्या सासऱ्याने दिला होता त्याला आंदण म्हणून. तो 10,000 हत्तीचं बळ असलेला कुवलया पीड पळत आला. दोघेही भावंड रथातून खाली उतरले. कुवलया पिडाला धरलं, गरगर गरगर फिरवलं, त्याला आदळलं. हत्तीचे दोन्ही दात बाहेर काढले. एक दात बलराम दादाकडे, एक दात भगवंताकडे. पुढे कंसाच्या आखाड्यामध्ये प्रवेश केला. चाणूर आला, मुष्टिक आला. पहिल्यांदा देवाने चित केलं, मग मात्र सिंहासनावरती चढले. पहिल्यांदा मामाची आणि भाच्याची भेट होते. सख्या चुलत बहिणीचा मुलगा असलेला भगवान श्रीकृष्ण, ज्याच्याकडे पाहण्याकरता कंस आतुर झाला होता. एका दृष्टीने भक्तीच केली होती कंसाने. ती अनेक प्रयत्न केले मारायचे, हा मेला नाही. असा हा बलशाली कोण आहे? तो यादवी कुळातला अखिल गुणनिधान परमात्मा कंसाने पाहिला, तक्षणी त्याचं भलं झालं, त्याचं कल्याण झालं, त्याचा तो देह पडला, निमित्त राहिलेलं होता. आता परमात्म्याने त्याला छातडावर लात मारावी, त्याला उद्धाराला सद्गतीला पाठवावं. एक प्रत्यक्ष प्रत्युत्तर म्हणून एक सुद्धा घाव, एक सुद्धा वार कंसाने केल्याची घटना लिखित प्रमाण इथं आढळत नाही. एक सुद्धा घाव, एक सुद्धा वार भगवान श्रीकृष्णावरती त्याने केला नाही. परमात्म्यानेच त्याच्या छाताडावरती लात मारली, सिंहासनावरून त्याला आखाड्यात फेकलं. छाताडावर लाथा मारता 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 जो परमात्म्याचा कृष्ण अवतारातला मुख्य हेतू होता तो देवानं साधला आणि कंसाला मात्र या ठिकाणी संपवलेला आहे. गोपाल कृष्ण भगवान जय जय श्री राधे.
की जय.
सगळे गोपाळ नाचायला लागले. काय म्हणतात?
गळ्यानो राधा किरे झाला, गळ्यानो राधा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
तबला तबला.
राधा किरे झाला, गळ्यानो राधा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
आमचा कृष्ण राजा झाला. परमात्मा म्हटले अरे मी नाही, माझे आजोबा राजे झाले. आई वडिलांना तुरुंगातून बाहेर काढलं. देवकीची वसुदेवाची भगवंताने भेट घेतली. तिला पुन्हा एकदा पाना दाटून आला. पुत्रवत माया ज्या यशोदेने मला दिली त्यांच्याबद्दलचा वार्तालाप इथे देवकी मातेबरोबरचा सांगितला. पुढे 17 वेळा द्वारकेवर या मथुरेवरती स्वारी झाली जरासंधाची. आता पुन्हा पुन्हा युद्ध नको, जरासंधाबरोबर युद्ध करायचं, त्याला चिरायचं, मधून दोन भाग त्याचे करायचे, विरुद्ध दिशेला फेकायचे, उजवीकडचा भाग डावीकडे फेकायचा, डावीकडचा भाग उजवीकडे फेकायचा. जरासंधाला संपवायचो, पण आता द्वारकेची निर्मिती करायची. सांदीपनी ऋषींच्या आश्रमातली गुरुकुलातली विद्या पूर्ण झाली. 64 दिवस 6 शास्त्र 14 विद्या 64 कलांचा आत्मसात, विद्येचं ग्रहण परमात्म्याने केलं, अध्ययन केलं. आणि आता मात्र परमात्म्याच्या विवाहाचा चर्चा सुरू झाल्या. रेवती बरोबर बलराम दादाचा विवाह सोहळा संपन्न झाला. आणि आता मात्र विदर्भ देशाचा राजा आहे भीष्मक. त्या भीष्मक राजाची मुलगी आहे रुक्मिणी.
तिने नारद महर्षींच्या सांगण्यावरून देवाच्या अनेक लीला ऐकल्या होत्या, अनेक चरित्र ऐकली होती आणि तिने तिचं जीवनच भगवान श्रीकृष्णाला समर्पित केलं होतं. मनाने तिने परमात्माला वरलं होतं. कोण कोण होते ते? रुक्मेग्रजो रुक्मरतो रुक्मबाहू रणांतरहा रुक्मकेशो रुक्ममाली रुक्मिणीशा स्वसासती. थोरल्या पुत्राचं नाव आहे भीष्मकाच्या रुक्मी, धाकट्यांची नावं रुक्मरथ, रुक्मबाहू, रुक्मकेश, रुक्ममाली आणि यांची भगिनी होती रुक्मिणी. सुशील सतीचं वर्तन, दिसायला सुवर्णाची खान म्हणून जिच्याकडे पाहिलं जायचं रुक्मिणी, मुळात सुवर्ण सुंदरी तिला नाव पडलेलं होतं. जसं सोनं चमकतं तसं तिचं सौंदर्य चमकत होतं आणि तिने ते सौंदर्य, ते जीवनच भगवान श्रीकृष्णाला समर्पित केलं होतं. बाबांचा मात्र आग्रह शिशुपाला बरोबरचा होता. बापाला बातमी सांगितली, बाबा मला विवाह करायचा आहे, पण तो भगवान श्रीकृष्णाबरोबर, द्वारकेच्या राजाबरोबर. बापाला आनंद झाला, काय माझ्या मुलीची निवड आहे, राजा निवडला तोही द्वारकेचा प्रत्यक्ष भगवंत. पण मुलं ऐकत नाही. तिने सांगितलं, शिशुपाल नवरा नवरी मी, श्रीकृष्ण नवरा नवरी मी. अर्थात शिशुपाल नवरा असेल नवरी मी, मी त्याला वरणार नाही. श्रीकृष्ण नवरा नवरी मी, त्याच्याबरोबर विवाह करेन, तुम्ही माझ्या विवाहाचं आयोजन करावं. पण भावांनी ऐकलं नाही. शिशुपालाबरोबर विवाह थाटला, मंडप घातला भला मोठा, मेहंदी काढायला भगिनी आल्या, पण तिचं मन लागेना. तिला वाटलं एकदा मेहंदी काढली का आपलं संपलं, आपण याचे झालं. मेहंदी काढायच्या अगोदर तिनं सुंदर 7 श्लोकाचं पत्र लिहिलं. सुदेव नावाच्या ब्राह्मणाकडे ते पत्र दिलं, सांगितलं जा तुम्ही आणि हे पत्र परमात्म्याला द्वारकेमध्ये पोहोचवावं. सुदेव नावाचे ब्राह्मण ते पत्र घेऊन निघाले. इकडे मात्र मेहंदी काढायला सुरुवात झाली. मनातून आनंदी आहे रुक्मिणी, पत्र पोहोचेल, ते नक्की येतील, परमात्मा येणार. त्या पत्रातला कुठला भाव आहे? सर्वसामान्य भक्ताचा भावच जणू त्या पत्रामधून एका विश्वातल्या स्वच्छ निर्मळ मनाच्या प्रियसीनं आपल्या प्रियकरापर्यंत, अर्थात भक्ताने भगवंतापर्यंत पोहोचवलेला भाव आहे. कुठला भाव आहे तो?
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, रंग कधी दिसणार तुला, रंग कधी दिसणार तुला, लाजणार फुलातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. कंदित नाजूक पानामधुनी सूर छेडिले अलगद कानी, अर्थ कधी कळणार तुला, अर्थ कधी कळणार तुला, धुंदणार सुरातला, सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला.
7 श्लोकाचं पत्र परमात्म्याने वाचलं. वाचता क्षणी परमात्मा द्वारकेतून रवाना झाले विदर्भ देशाच्या दिशेने. इकडे मात्र होणाऱ्या नवीन वधूला, ज्या मुलीचा विवाह असेल तिला आई जगदंबेच्या दर्शनाला नेण्याची पद्धत होती, मा भवानी मातेच्या दर्शनाला नेण्याची पद्धत होती. आणि तो विधी पूर्ण करण्याकरता सगळे सज्ज झाले. दुसऱ्या दिवशी पहाटेच तिला भगवतीकडे घेऊन जायचं दर्शनाला असं ठरलं. पहाट झाली आणि तिला विचारलं, का ग तू तर म्हणत होती मला शिशुपाल आवडत नाही, शिशुपाल आवडत नाही, मग आता तुझी मेहंदी रंगली कशी? हा आनंद नेमका कोणाचा आहे? रुक्मिणीने सांगितलं, हा आनंद तसं पाहिलं तर भगवान परमात्म्याच्याच प्रेमाचा आहे. आत्ताचे माझे जे क्षण आहेत, जो आनंद आहे तो द्विगुणित झाला केवळ आणि केवळ कृष्ण सुखामुळे. भगवतीला घेऊन या, भगवती मातेला घेऊन या.
समजेना कशी सांगू मी, कशी सांगू मी माझ्या मनाची कथा रे. शकुनाच्या मेदीने फुलले क्षण माझे फुलले, सजले.